जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाफळकरवस्ती येथे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. बार्डी ग्रामपंचायत सदस्या सुधावती माळी व महिलांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सावित्रीबाईंनी अतिशय खडतर प्रयत्नातून मुलींसाठी शाळा सुरू करून ज्ञानाचे दरवाजे खुले करून दिले. ज्योतिबा फुले यांच्या खंबीर पाठिंब्यामुळे न डगमगता ज्ञानदानाचे कार्य अखंड सुरू ठेवले. त्यामुळे आज महिला समाजात अभिमानाने विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. अशा प्रकारचे मनोगत सहशिक्षक ज्ञानेश्वर दुधाणे यांनी व्यक्त करून सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे महत्त्व पटवून दिले. विद्यार्थ्यांनीही आपल्या भाषणात सावित्रीबाई फुले यांच्याविषयी माहिती सांगितली. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्ताने उपस्थित महिलांच्या हस्ते पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी वृक्षारोपण केले. यावेळी सुधामती माळी, उषा वसेकर, रेश्मा वसेकर, स्वाती वसेकर, वर्षा वसेकर, पद्मिनी माळी, संगीता वसेकर, विद्या वसेकर, रुपाली माळी, बालिका वसेकर, जनाबाई वसेकर या महिलांबरोबरच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यवस्थापन सदस्य हनुमंत वसेकर, माजी अध्यक्ष बिभीषण वसेकर, रामदास माळी, विठ्ठल वसेकर, गोरख वसेकर, रणजित वसेकर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन मुख्याध्यापक किरण ढोबळे, सहशिक्षक ज्ञानेश्वर दुधाणे यांनी केले.